Hello, MyKourageGardeningमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ह्या गुलाबाच्या रोपाला अगदी मोजता येणार नाहीत इतक्या कळ्या आलेल्या आहेत. अशा कळ्या आणि फुलं घेण्यासाठी आपल्याला ह्या झाडांची, फुलं देणाऱ्या झाडांची थोडेसे लाड करायचे असतात, थोडासा खाऊ द्यायचा असतो आणि हा खाऊ रेग्युलरली द्यायचा असतो. त्याचे खूप लाड करायचे आपण. बघा तुम्ही थोडे लाड करून आणि किती ते आपल्याला त्याचा परतावा मिळतो, किती आपल्याला छान फुलं मिळतात हे तुम्हाला इथं दिसून येतं. जास्तीत जास्त किचनमधून मिळणाऱ्या जो खत आहे किंवा कंपोस्ट आहे त्यातूनच मी जास्तीत जास्त आपली बाग फुलवण्याचा प्रयत्न करते. फूल बघा, कदाचित त्याला ज तीस ते चाळीस पाकळ्या असतील, एवढं मोठं फूल येतं. हे देशी गुलाब आहे. तर कुठलीही फुलं देणारी जी रोपं आहेत, जास्वंद, चाफा, मोगरा वगैरे वगैरे, ही सगळी ह्यांना खूप खाऊ लागतो. खादाड झाडं आहेत. जेवढा आपण त्याला खाऊ देऊ, जेवढी त्याचे लाड करू, खाऊच द्यायचा नाही, त्याची बाकीची निगराणीसुद्धा आपण त्याला करायची आहे, तेवढं ते आपल्याला फुलं देतात. सर्व फुलं येणाऱ्या झाडांसाठी आपल्याला वेगवेगळी proteins, nitrogen, phosphorus, calcium, potassium आणि ॲमिनो ॲसिड्स ह्या सगळ्याची गरज असते. जसं आपल्या शरीराला गरज असते तसं ह्या झाडांनासुद्धा ह्या सगळ्याची गरज असते आणि वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या स्रोतातून आपण हे त्याला पुरवत असतो. ह्याला कीड लागू नये म्हणून सुद्धा वेळोवेळी ह्याची फवारणी करायची आहे. ह्याला गुलाबाला इस्पेशली अगदी रोज नाही पण एक दोन दिवसांनी अंघोळ घालणं पण गरजेचं आहे. पण आत्ता सध्या पाऊस असेल तर आपण वेगळी अंघोळ घालायची गरज नाही आहे. ॲक्च्युली पावसामध्ये नत्र जे असतं, पावसाच्या पाण्यामध्ये नत्र विरघळलेलं असतं, म्हणजे नायट्रोजन विरघळलेलं पाणी असतं, त्यामुळे झाडांची वाढ पण खूप चांगली होते. अशा प्रकारे ह्याची व्यवस्थित महिन्यातून एकदा तरी व्यवस्थित खुरपणी करणं खूप आवश्यक आहे. एक मूठभर शेणखत किंवा लेंडी खतसुद्धा ह्याला महिन्यातून एकदा द्यायचं आहे. त्याचबरोबर इथे बघा, हे हे सोया चंक मी भिजवलेले आहेत ते स्वयंपाकासाठी. हे भिजवलेलं जे पाणी येतं हे आपण असंच टाकून देतो, तर हे टाकून न देता ह्याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन्स आहेत. जसे आपल्या शरीराला ह्या सोयाबीनपासून, सोया चंक्सपासून प्रोटीन्स मिळतात, तसे आपल्या रोपांनासुद्धा ह्या प्रोटीन्सची गरज आहे. तर हे भिजवलेलं पाणी जे आपण टाकूनच देणार आहे ते आपण एक्स्ट्रॅक्ट काढायचा आणि झाडांना द्यायचं आहे. झाडांना देताना हे जे भिजवलेलं सोयाबीनचं पाणी आहे यामध्ये आपण दहा पट साधं पाणी मिसळायचं आहे. म्हणजे एक ग्लास जर पाणी असेल तर दहा ग्लास साधं पाणी मिसळून डायल्यूट करून मग आपण हे रोपांना द्यायचं आहे. महिन्यातून एकदा जरी आपण हे दिलं तरीसुद्धा झाडांचं पोषण खूप छान होतं आणि त्यामुळे भरपूर फुलं यायला मदत होते. स्वयंपाकघरातून निघणाऱ्या या वेस्टेज वापरण्याच्या माझ्या पद्धती तुम्हाला आवडतात का हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. Thanks for watching. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.